इंदापूर तालुक्यातील चाळीसपेक्षा अधिक वकिलांची भारत सरकारच्या नोटरीपदी निवड झाली आहे. ही अतिशय कौतुकास्पद बाब आहे. इंदापूर तालुक्यातील वकिलांची एकाच वेळी मोठ्या प्रमाणावरती झालेल्या नोटरीपदी निवडीबद्दल आनंद होत आहे, असे गौरवोद्गार राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष माजी मंत्री harshwardhan पाटील यांनी काढले. ते पुढे म्हणाले, इंदापूर तालुका बार असोसिएशनचे कामकाज कौतुकास्पद असे आहे. नोटरीपदी निवड झालेल्या वकील बांधवांनी सर्वसामान्य जनतेला त्यांचे हक्क व न्याय मिळवून देण्याचे काम करावे. harshwardhan पाटील म्हणाले, मीही लॉचे पदव्युत्तर शिक्षण घेतले आहे, याचा मला अभिमान आहे. हा व्यवसाय चांगला आहे. लोकांचा न्यायव्यवस्थेवर मोठा विश्वास आहे. नोटरीपदाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा, तसेच न्यायव्यवस्थेची विश्वासार्हता आपल्या माध्यमातून वाढावी अशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. याप्रसंगी नोटरी झालेल्या वकिलांशी संवाद साधला व त्यांच्याशी विविध विषयावरती चर्चा केली. तसेच नोटरीपदी निवड झालेल्या सर्व वकील बांधवांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी इंदापूर तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.